बघा, वस्तूची किंमत वीस टक्के वाढल्याने खप पंचवीस टक्के कमी झाला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा किती फरक पडेल असा प्रश्न प्रश्न आम्हाला समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लेकरांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणारी विद्यार्थी जे विविध शालेय स्पर्धा परीक्षा देतात, प्रश्न विचारतात. हा प्रश्न सार्वजनिक करण्याचा हेतू असा, काही मुलं शाळा सोडून गेलेले, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक आहे का नाही आदी परीक्षा देतात. एखाद्या वेळेस तेही मुलं काही प्रश्न विचारतात, त्यांच्याही हिताचे हे प्रश्न ठरावेत हा उदात्त हेतू म्हणून हे प्रश्न सार्वजनिक करण्याचा प्रयास. प्रश्न आहे, वस्तूची किंमत वीस टक्के वाढल्याने खप पंचवीस टक्के कमी झाला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा किती फरक पडेल? प्रश्न आम्हाला समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. ओके, आता वस्तूच्या किमती लक्ष द्या. वस्तूच्या किंमती वीस टक्क्यांनी वाढल्या. बघा, ही मांडणी लक्षात घ्या. वीस छेदस्थानी शंभर झालेली ही वीस टक्के वाढ मांडायची कशी, तर वीस छेदस्थानी शंभर, वीस छेद शंभरला संक्षिप्त रूप द्या, वीस एक वीस, वीसा पंचे शंभर. ओके, आता लक्ष द्या, याचा अर्थ पाच रुपये वस्तूची वस्तूची लेकरांनो पूर्वीची किंमत. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. हे अंशातील एक रुपया काय, तर ही झालेली वाढ, ही झालेली वाढ वीस टक्क्याप्रमाणे बरं का. आता वस्तूची नवीन किंमत काय हो सर? वस्तूची नवीन किंमत काय? वस्तूच्या किमती वीस टक्क्यानं वाढल्या. वस्तूची पूर्वीची किंमत पाच रुपये होती, आता वीस टक्के वाढीप्रमाणे त्यात एक रुपयाची भर, म्हणून इथं वस्तूची नवीन किंमत काय हो, तर पूर्वीची पाच रुपये किंमत, त्यामध्ये वीस टक्क्याप्रमाणे होणारी ही एक रुपया वाढ, ही बेरीज सहा रुपये ही लेकरांनो वस्तूची नवीन किंमत. ओके, ही गोष्ट आम्हाला समजली सर. पुढं असं झाल्यानं काय झालं, खप म्हणजे वस्तूचा खप पंचवीस टक्के कमी झाला. वस्तूचा खप, लक्ष द्या, वस्तूचा खप पंचवीस टक्क्यानं कमी झाला. हे पंचवीस टक्के कसे मांडायचे, तर पंचवीस छेदस्थानी शंभर, हे पंचवीस टक्के असे मांडतात. ओके, याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चूक शंभर. वस्तूच्या किमती वीस टक्के वाढल्याने वस्तूचा खप पंचवीस टक्क्यांनी कमी झाला. पंचवीस टक्क्याची ही मांडणी, पंचवीस छेद शंभर याचं हे संक्षिप्त रूपांतरण. आता या चारचा अर्थ असा, पूर्वी एखाद्या रकमेत चार वस्तू यायच्या, पूर्वी एखाद्या रकमेत चार वस्तू यायच्या, आता त्यात एक वस्तू कमी येते. ओके, वस्तूच्या किमती वाढल्यामुळं काय झालं, पूर्वी एखाद्या रकमेमध्ये चार वस्तू यायच्या, या किंमत वाढीमुळं वस्तूच्या किमती वीस टक्क्यानं वाढल्यामुळं आता एक वस्तू कमी येते. पूर्वी चार वस्तू यायच्या, आता भाव वाढीमुळं एक वस्तू कमी येते. अर्थात चार वजा एक येणारं उत्तर तीन. ह्या भाव वाढीने येणाऱ्या वस्तू. ओके, लक्षात घ्या, आता आपण उत्तराकडे चाललो. लेकरांनो, वस्तूची पूर्वीची किंमत पाच इथं मांडा. हे काय हो सर, बारीक लक्ष द्या. ही वस्तूची पूर्वीची किंमत. ओके, वस्तूची ही सहा रुपये नवीन किंमत. लक्षात आलं ना तुमच्या? सहा रुपये ही वस्तूची नवीन किंमत. लक्ष द्या, पूर्वी वस्तू चार यायच्या म्हणून इथं गुणीला चार. आता भाव वाढीमुळं एक वस्तू कमी येत आहे, म्हणजे एकूण फक्त तीनच वस्तू येत आहेत. इथं गुणीला तीन घ्या, हा गुणाकार करा, पाच चौक वीस, हा गुणाकार करा, साहिंतरी अठरा सर, म्हणजे वीस वजा अठरा बराबर दोन वस्तू.
लक्ष द्या आता उत्तराचा गाभा. लेकरांनो, वीस वस्तूवर जर दोन वस्तू कमी येत आहेत तर शेकड्यामध्ये शंभर वस्तूवर किती वस्तू कमी येतात असा प्रश्न करा. इथं बघा, हा भाग वीसा पंचे शंभर, इथं अंशामध्ये दोन गुणिला पाच अर्थात दहा वस्तू कमी येतात. दहा वस्तू कमी येतात म्हणजे दहा वस्तूची किंमत म्हणजे उत्पन्न, तेवढं उत्पन्न कमी होते. कमी म्हणून इथं काय लिहू आपण याला? वजा चिन्ह आणि दहा. याचाच अर्थ प्रश्नाचं उत्तर मिळालं पूर्वीच्या उत्पन्नात अर्थातच दहा टक्के घट. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दिलेलं आहे. ओके.